नमस्कार मंडळी मंडळी मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक स्वागत करतो. आपण म्हणत निफ्टी बँक निफ्टीसाठी सांगतो जसं उद्यासाठीचा पूर्ण भरपूर विश्लेषण, त्याचबरोबर आपण म्हणत इंट्राडे ट्रेडिंग सेटअप, उद्यासाठी ट्रेड कसं होईल, ऑप्शनच्या बाईंग सेलिंगच्या झोन सुद्धा आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात का. निफ्टी बँक खरं सांगायचं असेल तर ओपन झालं साईडवेज दिलेली आहे. त्याचबरोबर निफ्टीने सुद्धा आज जवळपास आपल्याला मुवमेंट जी आहे ट्रेंडिंग दिलेली आहे. निफ्टी आज घसरलेला आहे खाली, जे टार्गेट्स आपण सेट केले होते सगळ्याच्या सगळे आलेले आहे. इव्हन बावीस हजारच्या खाली निफ्टी क्लोज झालाय, म्हणजे आता थोडी काळजीची गोष्ट आहे, लक्षात घ्या. जवळपास काय मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग अजून बघायला मिळू शकते का? आन्सर आहे येस, अजून बघायला मिळू शकते. जर आता करंटची रेंज म्हणजे जवळपास काय ही जी एक चांगली स्ट्रॉंग बिअरिश रेड कॅन्डल झाली आहे, उद्या जर याच्या आतमध्ये कुठेतरी पॉज कॅन्डल झाली तर एक वेळ आपण म्हणू शकतो ठीक आहे. किंवा जर सेलिंग आलं तर डेफिनेटली या रेंजच्या आसपास मार्केट कसं बिहेव करतं ते बघणं गरजेचं आहे. कारण ही एक रेंज एक चांगली सपोर्ट आहे. या रेंजच्या आसपास आधी सुद्धा दोनदा मार्केटने सपोर्ट घेतला, जर तिसऱ्यांदा घेतला तर डेफिनेटली मार्केट इथून थोडंफार बाउन्स बॅक होताना बघायला मिळू शकतो. आणि अन्यथा जर लेवल तुटली तर मार्केटमध्ये आपल्याला सेलिंगच बघायला मिळू शकते, ती चांगली मोठी. त्यामुळे काय करू शकतो, आजच्या दिवसाचा लो महत्वाचा आहे का डेली टाइम फ्रेम वरती गेला तर डेफिनेटली आजच्या दिवसाचा जो लो आहे हा महत्वाचा आहे. त्याच्यानंतरचा कोणता, त्याच्या आधीचा म्हणजे हा एक लो महत्वाचा जो एक चांगला सपोर्ट रेंज म्हणून काम करताना बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर आजच्या दिवसाचा हाय सुद्धा तेवढाच आणि तितकाच महत्वाचा आहे. आणि इथे येताना सुद्धा आपल्याला बघायला मिळतं की ही एक रेंज आहे, या रेंजच्या आसपास सुद्धा आपल्याला काय एक बावीस शंभरच्या आसपासची ही रेंज आहे सुद्धा एक चांगल्यावरती रिजेक्शन थोडंफार बघायला मिळतं. थेट उडी मध्ये पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती. आता इथे आल्यावरती एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केटने आज अक्षरशः व्यवस्थित म्हणजे ट्रेंडिंग एक्सपायरी आज निफ्टीमध्ये बघायला मिळाले. कारण काल निफ्टी जवळपास साईडवेज होतो, डेफिनेटली होल्ड करण्याचा प्रयत्न करत होता, पण आज सकाळी स्लिप झालाय मार्केट, हे लक्षात असू द्या. तर या सुद्धा काही लेवल्स आहेत, जस्ट अ सेकंड, या सुद्धा लेवल्स आहेत ते काही होल्ड ऍड करून टाकतो. ओके, आता मार्केट फिफ्टी एम एच्या सुद्धा खाली आहे, निगेटिव्ह रेंजमध्ये आहे, मार्केट सेलिंगमध्ये आहे. सो मार्केट आता बाउन्स बॅक होऊ शकतो का? अं, खरं सांगायचं असेल तर बाउन्स बॅक होऊ शकतो, पण मार्केटने जर लो तोडला तर मार्केटमध्ये सेलिंग वाढू शकते, हे लक्षात असू द्या. त्यामुळे थोडाफार काळजीपूर्वक जो ट्रेड आहे तुम्हाला करायचा आणि बाईंग साईडचा सध्या तरी विचार तुम्हाला करायचा नाहीये, लक्षात असू द्या. सो आता ट्रेड कसं होईल, एकवीस हजार नऊशे ते बावीस हजार या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट ओपन झालं, ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, लक्षात असू द्या. इथून ओपन होऊन जर वरच्या जात असेल तर ही ट्रेंड लाईन तोडून तो थोडाफार पुल बॅकमध्ये किंचित का असताना वीस तीस पॉईंटच्या इथपर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. परंतु गॅप डाऊन ओपन झालं मार्केट एकवीस हजार आठशे पन्नासच्या आसपास डायरेक्ट तर बिंदास याच्या खाली टिकत असेल तर बिंदास तुम्ही सेल करू शकता. कॅन्डलचा लो पुढच्या कॅन्डल तोडला तर एकवीस हजार सातशे सत्याहत्तर पर्यंत जवळपास हे टार्गेट तुम्ही एक करू शकता, कारण ही एक मोठी चांगली सपोर्ट आहे, लक्षात घ्या. त्याच्या त्याच्यानंतर आता करंटमध्ये ती सुद्धा एक चांगली सपोर्ट आहे. रिजेक्शन म्हटलं तर ह्या दोन मोठ्या रिजेक्शन झोन्स आहेत वरच्या दिशेने, लक्षात घ्या.
ओके, आता उद्या मार्केटमध्ये उद्या मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल आपल्याला समजणं गरजेचं वाटतं, कारण का ही जी सेलिंग आहे, मी म्हटलं होतं इथं थोडंफार पॉज आपल्याला बघायला मिळतोय, पण त्याच्यानंतर पॉज नंतर मार्केटमध्ये सेलिंग परत रिझ्युम होताना बघायला मिळते. सो आता कुठेतरी मार्केट अडकतंय काय आपल्याला बघणं गरजेचं आहे, त्यासाठी उद्याची मुवमेंट आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्या जर गॅप डाऊन सरळ खाली येत असेल तर एकवीस आठशेचा सपोर्ट हे तुटलं तर अजून मार्केट खालच्या दिशेने जाताना बघायला मिळू शकतो. पण साईड ओपन जाऊन थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न केला डेफिनेटली ह्या रेंजमध्ये कुठेतरी ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि बघायला मिळालं तर डायरेक्ट बाय करू नका, लक्षात घ्या, कारण एक्झॅक्ट बॅक बॉटम मार्केटचं कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही. त्यामुळे थोडाफार आपल्याला कन्फर्मेशन होऊ द्या किंवा थोडाफार मार्केटमध्ये बाईंगमध्ये असेल तर छोटे छोटे प्रॉफिट्स बुक करण्याचा प्रयत्न करा त्या वरच्या रेंजमध्ये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर बँक निफ्टीच्या अनालिसिसकडे उडी मारूया थेट. बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टी सुद्धा जवळपास एक सेलिंग मध्ये होतं. निफ्टीने आज डेफिनेटली बँक निफ्टीला खेचले आणि तेच बरोबर निगेटिव्ह लेवल बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. मग जवळपास काय लो तुटला तर बँक निफ्टीला आता सरळ टार्गेट आपण सेट करू शकतो, तो म्हणजे हा, हे लक्षात असू. बँक निफ्टी जर इथून खाली आले तर डेफिनेटली सपोर्ट जो तो मोठा आहे तो म्हणजे हा. आता हे आपण वीकली अनालिसिसच्या व्हिडिओला बघणार जे शनिवारी अपलोड होईल. तेपर्यंत आता उद्याचा जर विचार म्हटला तर इंट्राडे साठीचा उद्याचा सेटअप म्हटलं तर मार्केटमध्ये एक जवळचे एक लेवल्स आहेत ते पकडू शकतो की म्हणजे ही, म्हणजे ह्याच्या आसपास येताना मार्केटला ही एक लेवल बघायला मिळते, ती म्हणजे ही, ही लक्षात असू द्या, ज्या रेंजच्या आसपास मार्केट आधी सुद्धा इथे टिकलं होतं, हे लक्षात असू द्या. त्यामुळे जवळपास सत्तेचाळीस दोनशेच्या आसपास उद्या मार्केट कसं बिहेव करतं हे आपल्याला सर्वात महत्वाचं आहे, उद्या बघणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. इथून थेट आपण जाऊया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती. इथे आल्यानंतर आता लेवल जे आहे ते मार्क करूया, ही एक रेंज मार्क करूया, त्याच्यानंतर जवळपास याच्या वर येताना आपण ही एक रेंज मार्क करूया आणि याच्या वरच्या लेवल जे आहे त्याच्यामध्ये ही एक रेंज ऍड करून घेऊया, हे लक्षात असू द्या. थोडंफार मार्केट इथून खाली येताना आपल्याला अजून काही लेवल्स, ही एक लेवल मार्क करूया आणि ह्याच्या खाली ऍड करताना आपण ही एक लेवल, दोन लेवल्स आपण बॅक टू बॅक इथे ऍड करू शकतो, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही जवळपास निगेटिव्ह असणार आहे, त्यामुळे ही अशीच ऍड करून ठेवूया. आता ट्रेड कसा होईल बँक निफ्टीचा एक लक्षात घ्या, थोडाफार रेंज आपल्याला बघायला मिळतो. मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी म्हणजे जवळपास गॅप डाऊन झाला तर लगेच सेल करू नका, सेल सत्तेचाळीस दोनशेच्या खालीच करण्याचा प्रयत्न करा सहसा तो, कारण या रेंजच्या आसपास जवळपास जर प्रेशर कॅन्डल दाखवण्याचा प्रयत्न मार्केटने केला तर डेफिनेटली सपोर्ट घेऊन डेफिनेटली बाउन्स बॅक करू शकतो, हे लक्षात असू द्या. त्यामुळे लगेच इथे सेल करू नका, जर थोडंफार प्राइस ऍक्शन जात असेल तर डेफिनेटली सेल करा. पण मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर इथून खाली येत असेल तर बिंदास सत्तेचाळीस चारशेच्या खाली टिकलं तर बिंदास पुट बाय करू शकता, हे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. जर आता बाईंगचा विषय मी सरळ म्हणत नाही, पण पुलबॅक मध्ये यायचं म्हटलं तर इथून पुलबॅक मध्ये येऊ शकतो. सत्तेचाळीस आठशेच्या आसपास आपल्याला वरती सत्तेचाळीस आठशेच्या वरती टिकलं तरच थोडाफार तुम्ही टार्गेट एक पन्नास शंभर पॉईंट जवळपास अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस दोनशे, कारण जर अठ्ठेचाळीस हजारच्या वरती उद्या सकाळच्या सत्रात मार्केट ह्या रेंज ही लेवल तोडून जर टिकलं तर आपण म्हणू शकतो बाबा हा ही ब्रेकआउट रेंज आपल्याला पुढे बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. टिकलं नाही तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो मार्केट जे आहे तर डेफिनेटली परत एकदा अजून सेलिंग मध्ये बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. गॅप डाऊन ओपन झाला तर ह्या रेंजच्या खाली होल्ड करणं गरजेचं आहे, कोणतं सत्तेचाळीस हजार दोनशे एकोण निफ्टी बँक, हे लक्षात असू द्या. हे थोडेफार थोडीफार ही जी सायकोलॉजी आहे जी आपण बघण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला समजते का सांगा, ठीक आहे, आपले लेवल समजतात का सांगा बाईंग आणि सेलिंगच्या लक्षात आहे, कारण का ऑलरेडी आता सेलिंग झालेली आहे, खूप सेलिंग झालेली आहे आणि आधीचा जो जो बॉटम होता त्याच्या आसपास मार्केट येते, हे लक्षात घ्या. ओव्हरऑल जर मार्केटचा जर विषय म्हटलं तर मार्केट ओव्हरऑल कसं आहे, अप. बघा मार्केट कसं चाललंय, असं चाललेलं आहे मार्केट, हे लक्षात घ्या. सो हा कुठेतरी आता इथे किंवा इथे लो बनवण्याचा प्रयत्न करत असेल तर मार्केट इथून बाउन्स बॅक परत होऊ शकतो, लक्षात घ्या. परंतु जर लो लो तोडून जर खाली आलं, म्हणजे जवळपास सत्तेचाळीस दोनशेची लेवल तोडून जर खाली आलं तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला ह्या लो म्हणजे जवळपास काय इथे म्हणू शकतो की ही जी आपल्याला हा जो अपट्रेंड काही जो आपल्याला बघायला मिळतोय हा अपट्रेंड किंवा काय म्हणू शकतो हा संपलेला आहे. इथून डेफिनेटली आता डाऊन ट्रेंड ट्रेंड चेंज होऊ शकतो, आपल्याला समजू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग तो आपला एक प्लॅन मग त्याच्यासाठी दुसरा आपल्याला एक तयार करावा लागेल. पण परंतु आता करंटमध्ये तर लेवल ही महत्वाची आहे, त्यामुळे सत्तेचाळीस दोनशे लेवल तुटते का हे आपल्याला बँक निफ्टीमध्ये उद्या तेवढंच व्यवस्थितरित्या बघायचं, त्या त्यानुसार निर्णय मार्केटमध्ये घ्यायचे. तर समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप कमी लोक लाईक करतात, खूप लोक कमेंट कमी करतात. कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा. काही प्रश्न असेल तर मला विचारा, तुम्ही विचारा. काही प्रश्न असेल मार्केटबद्दल, अनालिसिसबद्दल तुम्ही मला विचारा. टेलिग्राम चॅनलच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, सुद्धा जॉईन करा. माझ्या मते इथे तुमची मी तर रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.